नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमधील विद्या प्रबोधिनी मराठी या शाळे विद्यालयात बुधवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. इयत्ता 10वीच्या तीन मुलींना त्यांच्या शारीरिक शिक्षण पीटी शिक्षकाने शाळेच्या वेळेत वर्गात पट्टीने मारहाण केली. वर्गातील मुला मुलींना शाळेच्या बाहेर ट्रॅफिक पार्क व्हिजिटसाठी मुंबई नाका परिसरात शाळेच्या बसने नेले असता प्रवासादरम्यान बसमध्ये मुलींना मुलांच्या शेजारी बसण्यास सांगण्यात आले होते. परंतु या मुलींनी मुलांच्या शेजारी बसण्यात नकार दिल्याने आणि म्हणून त्या आपल्या मैत्रिणीच्या शेजारी जाऊन बसल्या. मुलींच्या या वर्तणुकीमुळे रागावलेल्या पीटी शिक्षकाने पुढील 2 दिवस शाळेच्या वेळेत या मुलींना वर्गाबाहेर उभे करत शिक्षा केली होती व तिसऱ्या दिवशी त्यांना पट्टीने हातावर व दंडावर मारहाण केली. या मारहाणीत मुलीच्या शरीरावर लाल वळ पडले आहे. या घटनेनंतर चिंताग्रस्त पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिका वर्गावर यांची भेट घेतली. यावेळी लोकप्रतिनिधीसह सामाजिक संघटनेचे अधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापकांनी पत्रकार व लोकप्रतिनिधींना त्यांच्या केबिनमध्ये प्रवेश न देता फक्त पालकांना आज प्रवेश दिला. अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे पत्रकार व लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केला. पालकांनी पीटी शिक्षकाला समोर आणण्याची मागणी केली, मात्र मुख्याध्यापकांनी पालकांसमोर पीटी शिक्षकाला बोलवण्यास नकार दिला. त्यांनी पालकांना हे प्रकरण जास्त वाढू नये असे सांगत शिक्षकाला त्या स्वतःचा शिक्षा करणार असल्याचे सांगितले आहे. तथापि शाळेच्या पालक शिक्षक संघाचे पीटीए सदस्यांची चर्चा केल्यानंतर असे उघडकीस आले, हा पहिला प्रसंग नाही. या पीटी शिक्षकाने यापूर्वी विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी मारहाण केली आहे आणि अशा अनेक घटना याआधी घडल्या आहेत. आता पालक आपल्या मुलांच्या, विशेषतः मुलींच्या सुरक्षेबाबत अत्यंत चिंतित आहेत आणि त्यांनी शाळेकडून या शिक्षकावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे. या घटनेकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी योग्य ते पावले उचलणार भर देत आहेत.
आम्ही ना ट्रॅफिक कुठेतरी गेलो होतो, तिथे आम्ही जागा बदलली. मुलांजवळ आम्हाला नव्हतं बसायचं तरी बसवलं. तर ते झालं तरी आम्हाला 2 दिवस बाहेर बसवलं आणि आज शिक्षा दिली. आज सरांनी आम्हाला मारलं.
शिक्षा कशाबद्दल दिली?
जागा बदलली म्हणून.
जागा बदलली म्हणून. कोणत्या सरांनी शिक्षा केली?
पलुसकर.
बरं, कशाने मारलं?
पट्टीने.
कुठं मारलं?
हातावर आणि इकडे दंडावर.
बरं, किती मारलं?
खूप मारलं आम्हाला, लाल होईपर्यंत रडलो आम्ही सगळ्या.
बरं, आणि याच्यामध्ये तुला एकटीलाच मारलं का अजून कोण कोण होतं?
नाही, 2-3 जणी होत्या.
बरं, याच्यामध्ये माहिती अशी मिळते की एक मुलगी बेशुद्ध पण पडली होती मारताना.
हो. हो.
हां, काय झालं होतं तिला?
तिला पण मारलं तर तिला चक्कर येऊन पडली ती.
बरं.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.